हाँ, गाली किसको दिया रे?
हाँ?
गाली किसको दिया?
गाली नहीं सर बकते सर, नमस्ते बोले खाली।
उधर पे जा रहा था तभी तेरे को बोला धंधा बंद कर, तो क्या बोला? गाली किसको दिया?
गाली नहीं बके सर, हम बोले अभी जा रहे हैं, जा रहे हैं।
भर बराबर चल. हो साहेब, हे काय आहे ते? हे बघा. बघा, गाडी येते, रस्त्याचा धंदा लावला आहे आणि इथे हप्ता वसुली सुरू होते. मग हप्ता वसुली सुरू होते. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. असे हे धंदे लावतात आणि त्याच्यामुळे हप्ता वसुली सुरू होते. त्यासाठी मी रोखतोय. मला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही आहे, पण प्रॉपर जागा घ्या आणि करा ना धंदे करायचे असेल तर तुम्हाला. रस्त्यावर कुठे करताय? रस्ता काय तुमच्यासाठी केलाय का? या धंदे लावणाऱ्यासाठी केलाय रस्ता? चौडा एवढा मोठा रस्ता बनवला आहे, हे धंदे लावणाऱ्यासाठी केला का वाहतुकीसाठी केलाय? तर लक्षात घ्या ना, काहीतरी कमेंट पाठवता मूर्खासारखे.
आज एक जण लावेल धंदा, उद्या दुसरा जण लावेल. हा, हे ते धंद्यासाठी काढले का हे रस्ता बनवला आहे तो? धंद्या लोकांसाठी, धंदेवाल्यांसाठी काढलाय का रस्ता? जरा कमेंट घाणेरडे देणाऱ्यांनी ना जरा डोकं वापरा जरा. स्वतःच्या ह्याने तर काय होणार नाही तुमच्या ह्याने, आणि घाणेरडे कमेंट पाठवता. हा, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि बघा आता पब्लिक इथे रस्त्यात उभा राहणार आणि ॲक्सिडेंट झाला तर कोण जिम्मेदार?
जा रहे।
नहीं, तू पूरा पैक करेगा तभी मैं इधर से जाएगा. आता ही काचेची भांडी आहेत, काचा बिचा फुटल्या, पायाला लागल्या कोणाच्या तर हा हे असंच टाकून जाणार आहे. आणि जिथे महानगरपालिका साफसफाई करू शकत नाही तिकडे धंदे लावायला अलाउड नाही. तुम्हाला लक्षात आलं का घाणेरड्या कमेंट पाठवणाऱ्यांनो? महानगरपालिका जिथे साफसफाई करू शकत नाही तिथे धंदे लावायला अलाउड नाही. अधिकृत धंद्यांनाच मान्यता आहे. हा वाहतुकीचा रस्ता आहे, धंदे लावण्याचा रस्ता नाही, जागा नाही आहे. आणि ज्यांना घाबरट कबड पाठवायचं असेल ना त्यांनी तुमच्या घरी द्या जागा करून त्यांना, एवढ्याचा पुळका येत असेल तर.
तुमच्या घरात द्या जागा त्यांना. आता याच्या पुढे जर काही काय घाणेरडी कमेंट पाठवण्यात त्याचं नाव घेऊन बोलीन मी, पहिला सांगतो. बघा किती मोठ्या प्रमाणात धंदा लावला होता त्यांनी. आणि एवढ्या जर पुडका येत असेल ना यांचा, तर त्यात स्वतःच्या घरात जागा द्या त्यांना. ए बाबा चल ना फटाफट, मेरा वीडियो का लंबा करने का है क्या? फटाफट चल, व्हिडिओ लंबा करने का है क्या मेरे को? आणि याच्या पुढे जर कोणी घाणेरडी कमेंट मारली तर त्याचं नाव घेऊन बोलीन यूट्यूबला, लक्षात घ्या.
आज ही दद्दा आए हैं खाली.
नंतर इथे हप्ता वसुली चालू होते, लक्षात घ्या तुम्ही. विनाकारण मी रोखत नाही कोणाला. ते मागे ते काय ते आयुर्वेदिक औषधांची गाडी लावायची, ती पण उचलली मी. तुम्ही उचलली का? मी उचलली इथून. काढायला लावले त्या गाड्या या भागात लावलेल्या. रोज नवीन नवीन धंदे, रोज नवीन नवीन धंदे. काय हा, ते महानगरपालिकेची गाडी गेली ते पण त्याचा पण लक्ष नाही.
महालक्ष्मी ऑफिस.
जावे ना देखो. पर इतना पैक हो गया.
करो करो, पूरा पैक करो.
पूरा पैक सब हो गया.
पूरा पैक कर. जब तक पूरा पैक नहीं होएगा मैं जाएगा नहीं.
जा रहे, जा रहे.
पूरा पैक कर, कुछ भी मत रख. आणि नायगाव पूर्व विभागामध्ये रस्त्यावर धंदे लावून हप्ता वसुली करण्याचे प्रमाण जास्त वाढलेले आहेत. त्याच्यामुळे जरा याच्यावर जरा लक्ष केंद्रित करण्यात यावं. मी महानगरपालिका जुचंद्र यांनासुद्धा बोलतो की त्यांनी जरा लक्ष द्यावे. आणि जे पावती फाडतात ते कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर सगळे मिळून काय काय असतात ते, त्याच्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करण्यात यावं. आणि ज्या पावत्या आहेत त्या प्रॉपर काढण्यात याव्या. ज्याच्यावर महानगरपालिकेचा स्टॅम्प असेल, शिक्का असेल, अशाच पावत्या देण्यात याव्या. कुठल्याही वेगळ्या पावत्या देण्यात येऊ नये. मी विनंती करतो महानगरपालिका जुचंद्र यांना, तुमचा स्टॅम्प असेल हीच पावती ग्राह्य धरण्यात येईल.
प्रॉपर स्टॅम्प असला पाहिजे आणि पावती देणाऱ्याने सहीसुद्धा केली पाहिजे, कारण आता याच्यामध्ये लय भ्रष्टाचार चाललेला आहे. खोट्या खोट्या पावत्या पण निघालेल्या आहेत, पावत्यांची कॉपीसुद्धा केली जाते. प्रॉपर स्टॅम्प असलेली पावती ग्राह्य धरण्यात येईल. आता हे बघा, त्याने स्कॅनरसुद्धा आणला, पाहू शकता. काय दुकानं नाहीत का आपल्याकडे फिश टँकची? त्यांचा धंदा नाही करायचा आहे का? फिश टँकवाल्यांच्या दुकानाचा धंदा नाही करायचा आहे? रस्त्यावर विकून काय दुकानवाल्यांना काय घरी बसवायचं आहे का? हा, काहीतरी घाणेरडे कमेंट पाठवता कोण ना कोण. दुकानदारांना घरी बसवायचं आहे का तुम्हाला? हा, चल चल, उचल पटापट, चल, टाइम नाही, उचल उचल पटापट चल.
आज आ गया, बस हो
अरे पॅक कर फटाफट, चल पैक कर.
गया,
ऐसा लेके जाएगा क्या? पैक कर पूरा, थैले वेले में भर.
हो गया।
ऐसा कैसा लेके जाएगा? कैसा लेके जाएगा?
गाड़ी लेके।
भर ना, ऐसा ऐसा लेके आया तू? किससे, किस वाहन से लेके आया? कैसा लेके आया तू?
अरे गाड़ी से आती, विक्की से, विक्की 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 से।
कौन सा गाड़ी से? हाँ, कौन सा बिट्टी गाड़ी?
अरे क्या कहते, मोटरसाइकिल विक्की,
मोटरसाइकिल से लेके आया इतना कांच का सामान,
उसमें झावा बना है, झावा झावा।
झावा बना है और कांच फूटेगा तो?
हाँ,
कांच फूटेगा तो इधर ही डाल के जाएगा?
ऐसे नहीं डालेंगे,
नहीं डालेगा जब तो झाबे में ही रखेगा कांच को.
झावा लेके जा, उसी में कांच वाली बाल्टी लाते हैं,
अरे भाई, कांच का सामान है, फूटेगा तो क्या होएगा? और एक्सीडेंट हो गया तो बाइक का क्या करेगा तुम?
कांच का नहीं
बाइक अगर गिर गया तो कांच किधर गिरेगा? तुम्हारे आग में जाएगा कि नहीं जाएगा? वो क्या झाबे में रहेगा? ये गलत है, तुम बाइक से ऐसा प्रवास नहीं कर सकते.
उठा के
ये झाबा वगैरह लेके, ये कांच का इतना सामान लेके, बाइक प्रवास के लिए होता है, टू व्हीलर खाली प्रवास के लिए होता है, ये तुम्हारा माल वाहतूक के लिए नहीं है.
ठीक है ठीक है, जा रहे जा रहे, गलती हो गई बस, जा रहे।
अभी आइंदा दिखा ना तो देख.
हो गया ना तेरा बैग? वापस लगाएगा क्या? वापस लगाएगा?
नहीं, नहीं लगाएंगे.
हाँ, वापस लगाए और मोटरसाइकिल से मत जा, टेम्पो लेके जा तू. मोटरसाइकिल से दिखा ना, ये सब लेके जाके एक्सीडेंट होएगा तो क्या होएगा मालूम है क्या?
हॅलो.
जय महाराष्ट्र. आता यांनी सांगितलं आपल्याला की हा मोटरसायकलने घेऊन आलेला हे सगळं. आता एवढं सगळं काचेचं सामान हा मोटरसायकलने घेऊन आलेला. आता मला सांगा, मोटरसायकल प्रवासासाठी आहे, माणसांसाठी आहे, टू व्हीलरसाठी आहे, कशासाठी आहे? दोन माणसांच्या प्रवासासाठी, सामानासाठी असते का? हा, जर कमेंट पाठवताना जरा विचार करा. पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. जय महाराष्ट्र.
जा रहे, जा रहे देखो.
स्टॉप करू?
हाँ, जा रहे, जा रहे, जा रहे.
वापिस लगाएगा तो?
नहीं, नहीं लगाएंगे.
देखा.
नहीं लगाएंगे.
धन्यवाद.
धन्यवाद.